देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य news channel.
D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
सविस्तर वृत्त असे, चिमूर तालुक्यातील सावरी गावातील चेतन खोब्रागडे हा युवक रात्रीला दिनांक सतरा नऊ दोन हजार चोवीस रोजी बेपत्ता झाला होता आणि त्याबाबत शेगाव पोलीस स्टेशन पोलीस प्रशासन यांचा तीन दिवसापासून तपास घेत होते. सदर तपास करत असताना पोलीस प्रशासनाला अचूक माहिती नसल्याने तपास करताना दिशा मिळत नव्हती. सदर शेतकरी शेतीला पाणी देण्यासाठी नदीच्या ठिकाणी मोटर लावण्यासाठी नियोजन जागा बघत असताना चेतन खोब्रागडे यांचा शव आढळला आणि परिसरात दुःखाचे डोंगर कोसळले. आणि या संपूर्ण घटनेचा पुढील तपास शेगाव पोलीस प्रशासन करीत आहे. डी पी ए न्यूजसाठी प्रतिनिधी जगदीश मेश्राम, चंद्रपूर.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.